देशामध्ये 102 लोकसभा क्षेत्रामध्ये मतदान पार पडलेलं आहे आणि मतदानाची टक्केवारी पाहिल्यानंतर एनडीएच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. याचं कारण महत्वाचं म्हणजे ज्या ज्या राज्यांमध्ये किंवा ज्या लोकसभा क्षेत्रामध्ये एनडीएचे उमेदवार निवडून येणार आहेत किंवा निवडून आलेले होते, जिथे भाजपाची सत्ता होती, अशा ठिकाणची टक्केवारी खूप कमी आढळताना दिसते. महाराष्ट्रातील नागपूरमध्ये जिथे नितीन गडकरींची सीट आहे त्या ठिकाणी काही दिवसापूर्वी नितीन गडकरी असं म्हणत होते की मला कुठेही जाण्याची आवश्यकता नाही, माझ्या कामांवर माझा संपूर्ण विश्वास आहे आणि जनता किंवा माझ्या मतदारसंघातील लोक मला त्या कामांच्या आधारे मतदान करतील. मात्र नितीन गडकरींना सुद्धा मशक्कत करावी लागली, प्रत्येक घरोघरी जावं लागलं, प्रचाराला उतरावं लागलं, प्रचारादरम्यान प्रचार सभा घ्याव्या लागल्या. जिथे 100% नितीन गडकरींची सीट निवडून येणार अशी शाश्वती असताना अशा ठिकाणी सुद्धा जर भाजपाला आपली पूर्ण ताकद पणाला लावावी लागत असेल तर विचार करा की भाजपाची आताची सद्यस्थिती पाहिल्यानंतर भाजपाला किती मेहनत करावी लागेल, या जागांसाठी किती संघर्ष करावा लागेल याची आपल्याला कल्पना आहे. ज्या भाजपाला 2019 मध्ये 303 जागा मिळाल्या किंवा एनडीएला 303 जागा मिळाल्या, त्या जागा आता मिळण्यासाठी कसरत करावी लागते, त्या जागा राखून ठेवण्यासाठी कसरत करावी लागते. या व्हिडिओवरून आपल्या लक्षात येईल की लोकांच्या प्रतिक्रिया किती तिखट आणि भयावह आहेत हे खरं तर बीजेपीला किंवा एनडीएला लक्षात यायला हवं.
बदमाश आहे. नाही, तो नाही पाहिजे, मोदी नाही पाहिजे.
काऊन नाही पाहिजे?
तो लय खराब आहे.
मोदी तर म्हणते 400 पार.
ते का 400 का खोटा बोलते सर.
खोटं बोलते.
या काय ते खराब होत तो हा खोटा बोलते या खोटा बाजार आहे साऱ्याचा.
400 पार नाही, त्याला 400 बंदुका त्याच्या छातीत घुसतील.
ईव्हीएम घोटाळा करून कुणी 400 पार जाऊ शकतो.
लय चांगले काम केलं, सर्वांचा साथ, सर्वांचे विकास. हे काय विकास दिसून नाही आला, पाहून राहिलो आम्ही, कुठे आहे विकास, कुठे आहे विकास, दिसतेच नाही विकास, असं आहे ते.
अभी तक तो अंधे अंधे कैसे वोट देते आए ना हम, आंख बंद करे वोट दे दिए, आंख बंद करे वोट दे दिए.
क्या सोच के वोट देंगे?
अभी तो सोचेंगे अभी कोई किसको वोट देना है, क्या देना है.
नरेंद्र मोदी पाहिजे.
एनडीएचा स्टार प्रचारक किंवा एनडीएचा चेहरा म्हणजे नरेंद्र मोदी आणि इंडिया आघाडीचा किंवा इंडिया गठबंधनचा चेहरा म्हणजे साहजिकच आपण राहुल गांधी म्हणू शकतो, कारण प्रत्येक वेळेस ज्या ज्या ठिकाणी इंडिया गठबंधनच्या सभा होतात त्या त्या ठिकाणी राहुल गांधींची वाट पाहिली जाते किंवा त्यांच्या भाषणामध्ये काय विशेष आहे हे लोक ऐकण्यासाठी येतात. भाजपाचा किंवा एनडीएचा प्रचार करताना 10 वर्षाच्या कामाचा आढावा नरेंद्र मोदी देताना दिसत नाही. राहुल गांधीवर टीका केली जाते किंवा काँग्रेसवर टीका केली जाते, मात्र त्याचं उत्तर देताना ज्या ज्या राज्यामध्ये नरेंद्र मोदींची सभा होते त्या राज्यामधला इंडिया गठबंधनमध्ये समाविष्ट असलेल्या पक्षाचा नेता नरेंद्र मोदींना उत्तर देतो, हे विशेष. प्रत्येक राज्यामध्ये इंडिया गठबंधनमध्ये जो जो पक्ष आहे, जो जो पक्ष समाविष्ट आहे, त्या प्रत्येक पक्षातल्या नेत्याला किंवा त्या राज्यामध्ये ज्याचं वर्चस्व आहे त्या नेत्याला नेतृत्व करण्याची संधी राहुल गांधी त्या ठिकाणी देत आहेत. आणि हीच खरी रणनीती नरेंद्र मोदींची डोकेदुखी ठरलेली आहे किंवा बीजेपीची डोकेदुखी ठरलेली आहे. 2014ला जवळजवळ 458 जागांवर किंवा 456 जागांवर काँग्रेसने निवडणूक लढवली होती. 2019ला 468 जागांवर निवडणूक लढवली होती. मात्र आताची वेळ अशी आहे की सर्वात कमी जागा सध्या काँग्रेस लढवत आहे. 300 ते 325 जागा फक्त काँग्रेस या ठिकाणी लढवत आहे. खरं तर हा रणनीतीचा भाग आहे. ज्या ज्या राज्यांमध्ये जे पक्ष, जे छोटे पक्ष नेतृत्व करतायत त्या पक्षांना नेतृत्वाची संधी राहुल गांधी देण्याचा प्रयत्न करतात. मात्र नरेंद्र मोदी किंवा एनडीए मध्ये आपण जर विचार केला तर अशा छोट्या पक्षांना दाबलं जातं, त्यांना डोकं वर करू दिलं जात नाही. फक्त युपी आणि गुजरात ही दोनच राज्य अशी असतील की ज्या ठिकाणी नरेंद्र मोदींनी त्या त्या राज्यातल्या पुढाऱ्यांना किंवा नेत्यांना त्या ठिकाणी नेतृत्व करण्याची संधी दिली. याचं कारण असं आहे की गुजरातमध्ये राजपूतांचं राजकारण सध्या सर्वांना माहिती आहे आणि नरेंद्र मोदी ज्या लोकसभा क्षेत्रामधून निवडून येतात तो वाराणसी मतदारसंघ हा युपीमध्ये आदित्यनाथांच्या किंवा योगींच्या त्या राज्यामध्ये येतो, म्हणून खरं तर योगींचं नाव पुढे केलं जातं, योगींना नेतृत्व करण्याची संधी दिली जाते किंवा योगीचं नाव घेतलं जातं. मात्र इतर राज्यांमध्ये अशी परिस्थिती नाही. आपण हे मोदींचं भाषण पाहिल्यानंतर आपल्या सुद्धा लक्षात येईल की फक्त उत्तर प्रदेशमध्ये योगींचं नाव घेतलं जातं, मात्र इतर ठिकाणी कोणत्याही राजकीय पक्षाचं किंवा छोट्या पक्षाचं नाव नरेंद्र मोदी प्रचारादरम्यान घेताना दिसत नाही.
जितना औद्योगिक विकास नहीं हुआ वो अकेले योगी जी के कालखंड में हुआ है। आपने सिर्फ बुलडोजर बुलडोजर की बातें कही, अगर विकास को नई ऊंचाइयों पर कोई ले गया है तो योगी जी की सरकार ले गई है। और काशी के सांसद के नाते मैं उत्तर प्रदेश का सांसद हूं, ये मेरे भी माननीय मुख्यमंत्री है, मैं गर्व अनुभव करता हूं कि मेरे पास ऐसे साथी हैं।
प्रचारादरम्यान राहुल गांधींची खिल्ली उडवताना नरेंद्र मोदी या सुद्धा गोष्टीचा उल्लेख करतात की दिल्लीमध्ये ज्या ठिकाणी गांधी घराणं वास्तव्याला आहे त्या ठिकाणी गांधी घराण्यावर अशी वेळ आलेली आहे की तिथे सुद्धा त्या लोकसभा क्षेत्रामध्ये गांधी घराण्याला आपच्या उमेदवाराला मतदान करण्याची गरज पडते. खरं तर इंडिया गठबंधनमध्ये आप सुद्धा एक पक्ष आहे जो इंडिया गठबंधनमध्ये समाविष्ट आहे. खरं तर ज्या ठिकाणी त्याचं वर्चस्व आहे त्या ठिकाणी त्या नेत्याला किंवा त्या उमेदवाराला उमेदवारी दिली जाते. अशाच प्रकारे दिल्लीमध्ये सुद्धा जिथे गांधी घराण्याचं वास्तव्य आहे त्या ठिकाणी आपच्या उमेदवाराला उमेदवारी दिलेली आहे. इंडिया गठबंधनचा उद्देश एकच आहे की भाजपाला किंवा एनडीएला सत्तेतून खाली खेचण्यासाठी सर्व ही मोड बांधली जात आहे. मॅनिफेस्टोशी भाजपाचा कधी संबंध आला नाही, मात्र काँग्रेसने किंवा इंडिया गठबंधनने जो मॅनिफेस्टो काढलेला आहे किंवा लोकांसमोर जो प्रदर्शित केलेला आहे त्या मॅनिफेस्टोमुळे एनडीएला सुद्धा किंवा बीजेपीला सुद्धा आपला मॅनिफेस्टो जाहीर करावा लागला. वचननाम्याला प्रत्युत्तर म्हणून बीजेपीचा मॅनिफेस्टो जाहीर केला जातो. आणि संपूर्ण पार्श्वभूमी पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की ओपिनियन पोल जे गोदी मीडियावर दाखवले जात होते ते ओपिनियन पोल आता बिघडताना दिसत आहेत. गोदी मीडियाचे ओपिनियन पोल सोडले आणि इतर जर CSDS, Lokniti किंवा लोकपोल अशासारखे जर सर्वे आपण पाहिले तर अनेक ठिकाणी भाजपाची पिछेहाट झालेली दिसते, एनडीएची पिछेहाट झालेली दिसते आणि हे ओपिनियन पोल आता बिघडताना दिसत आहे. गुजरातमध्ये या 1-2 दिवसामधलं जर सुरतचं प्रकरण पाहिलं तर एक प्रकारे हा लोकशाहीचा गळा घोटला जातो असं दिसत आहे. ही वेळ भाजपावर का आली याचा जर विचार आपण केला तर ओपिनियन पोल जे सध्या येत आहे त्यामुळे भाजपाची पायाखालची जमीन सरकलेली आहे आणि आता या गोष्टींशिवाय पर्याय नाही म्हणून भाजपा हे सगळे हातखंडे आपणावत आहेत. आणि अजून एक की 1-2 दिवसापूर्वी जर मोदींची प्रेस कॉन्फरन्स पाहिली असेल तर आपल्या लक्षात येईल की अनेक दिवस आतापर्यंत मोदींनी एकही प्रेस कॉन्फरन्स केली नाही किंवा घेतली नाही. मात्र आता आपल्या घरी प्रेस कॉन्फरन्स घेण्याची आवश्यकता का पडते याचं कारण म्हणजे एनडीएने केलेल्या सर्वेमध्ये येत असलेल्या ओपिनियन पोलमध्ये असं दिसत आहे की भाजपाच्या जागा ह्या कमी होताना दिसत आहे. प्रेस कॉन्फरन्स यासाठी केली जात आहे आणि प्रेस कॉन्फरन्स ही अशी की ज्याच्यामध्ये चॅनल निवडला जातो, चॅनलचे अँकर निवडले जातात की ज्याच्यामध्ये नरेंद्र मोदींची मुलाखत कोण घेणार आणि प्रश्न सुद्धा मोदींकडूनच दिले जातात की यामध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जावे आणि नंतर हा प्रेस कॉन्फरन्सचा व्हिडिओ प्रदर्शित केला जातो.